नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आळूच्या पानांची वडी करून दाखवणार आहे. तर हे अशी काळी पानं असतात बघा, हे अशी डबल लाईन असते ह्याला. वडीची आळू जे असते ना ते अशी असते. तर आमच्या निखिल गावाला गेला होता, तर त्यांनी गावावरून आणली होती. तर झाले आता 8 दिवस मलाच करणं झालं नाही. तर खूप छान घरची पानं आहेत बघा त्याच्या, एकदम फ्रेश आहेत. तर मी हे स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याच्यासाठी साहित्य मी दाखवते तुम्हाला. तर त्याच्यासाठी मी लसूण घेतला आहे, अद्रक आहे, जिरा आहे आणि हिरवी मिरची आहे आणि कोथिंबीर आहे बघा. मी जास्त करून तर कोथिंबीरची देठच घेतलेली इथे बघा, देठं घालायची याच्यामध्ये, खूप छान लागते. तर आता आपण एक वाटण करून घेणार. तर त्याच्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच्यामध्ये हे सगळं टाकणार मी. आणि थोडंसं जाडसर ठेवायचं वाटण, जास्त त्याला बारीक नाही करायचं. मस्त एकदम होते वडी, एकदम खुसखुशीत मस्त. तर मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे करून. नेहमी तर आपण असे पानाला हे लावून करतो, तर मी आज तुम्हाला वेगळी पद्धत दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तुम्ही. आता मी वाटून घेते. हे बघा मंडळी, आता वाटून झालेलं आहे. असं जाडसर घ्यायचं वाटून मस्त, एकदम बारीक पेस्ट करायची नाही आपल्याला. आणि आळूची पानं घ्यायची, तर त्याचं थोडंसं ना हे जो कडक भाग असतो ना तो काढून टाकायचा. हे असे काढून टाकायचे आणि थोडेसे त्याला लाटून घ्यायचे आपल्याला. हे बघा असं एकदम मऊ होतं पान पण, आणि त्याच्या शिरा ना मोडल्या जातात. हे बघा अशा पद्धतीने सगळे पानं मी करून घेते आणि नंतर दाखवते काय करायचं ते. बघा मंडळी, एक मी सगळे पानं त्याला लाटून घेतले. आता मी असे ठेवणार एकावर एक पानं आणि त्याचे असे गुंडाळी करणार आणि आता कापून घ्यायचे पानं. या पद्धतीने बारीक कापून घ्यायचे.
ही वडी घशामध्ये अजिबात अडकत नाही बघा, खूप छान होते. तर मी अशी पद्धत वापरलेली. भरो आपण पानं लावून तर नेहमीच करतो वडी एकाला एक, पण ही अशी करून बघा तुम्ही वडी. मी सगळे कट करून घेतलेत बघा. आता त्याच्यासाठी मी काय काय लागते दाखवते साहित्य. तर मंडळी, त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. ओवा घेतला आहे, कोथिंबीर घेतली बारीक चिरून, गूळ घेतलेला आहे आणि मीठ आहे. तर आता आपण पीठ घेऊया. हे चण्याचं पीठ आहे, 4 चमचे घेऊया आपण चण्याचं पीठ. आणि इथं छोटी वाटी ह्याचं तांदळाचं पीठ आहे, Crispy होतं ह्याच्याने. आता मीठ घालायचं. मी हे साधं मीठ घातले आणि हे काळं मीठ पण घालायचं, त्याच्याने खूप छान टेस्ट येते. आणि तीळ घालायचे थोडेसे, थोडेच घालणार आहे तीळ, वरून टाकायचे थोडेसे थोडेसे, 1 चमचा घातले मी तीळ. आता ओवा टाकायचा क्रश करून हातावर. बेसनचं पीठ असल्यामुळे ओवा टाकायचा जरूर. आता हे कोथिंबीर टाकायची खूप सारी, धना पावडर 1 चमचा टाकली, हळद पावडर 1 चमचा, आणि आता हा तयार केलेला मसाला ते सगळं आपण टाकून आणि चिंच, चिंच किंवा लिंबू मी दोन्ही टाकणार आहे. थोडंसं चिंच टाकणार आहे, थोडं लिंबू टाकणार आहे. छान टेस्ट येते बघा, आंबट गोड आणि गूळ पण घातलेला आहे ना, खूप मस्त लागते वडी. थोडंसं लिंबू पण पिळून घेते मी. आणि थोडंसं लाल तिखट टाकते बघा, 1 चमचा. हे काय कलरलाच आहे फक्त. आणि आता हे मिक्सरच्या भांड्यातच पाणी घ्यायचं, ते म्हणजे आपलं वाया नाही गेलं पाहिजे काही म्हणून. आणि हे सगळं मिक्स करायचं चांगलं, गूळ वगैरे. खूप छान वडी होते, तुम्ही नक्की ट्राय करा.
अशी केली तर पुन्हा पुन्हा तेच वडी तुम्ही करणार. आता हे पानं टाकायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. मोठीच ठेवायची पानं, म्हणजे मग छान वडी होते मस्त एकदम लांब लांब कापायचे. पाणी लागलं तर थोडंसं घालणार आहे मी आणखीन. चांगली मस्त चुरून ह्याला मिक्स करायची व्यवस्थित. आणि थोडंसं तेल टाकायचं बघा. आता सगळं मिक्स झाल्यावर टाकायचं. मी 2 चमचे हातावर घेते. हे बघा, हे आता चांगलं मिक्स झालेलं आहे आपलं. जास्त पाणी पण नाही लागलं मला, तेवढंच लागलं पाणी. तर आता ताटाला तेल लावायचं, चांगलं पसरून घ्यायचं आणि थोडेसे तीळ टाकायचे, म्हणजे दिसायलाही वडी खूप छान दिसते खालून पण, आणि वरतून थोडेसे टाकायचे, म्हणून मी याच्यात कमीच घातले तीळ. तर मंडळी मी हिंग टाकायला विसरले होते, हिंग पण टाकायच्यात थोडंसं, खूप मस्त लागते. आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं परत. जास्त पीठ पण घालायचं नाही बघा, मी 4 चमचे बरोबर घातले आणि 2 चमचे तांदळाचं पीठ, तर हे प्रमाण एकदम बरोबर आहे. आता आपण वडी थापून घेऊया याच्यात.
आता थोडेसे तीळ टाकणार मी वरून, म्हणजे दोन्ही साईडनी मस्त दिसतात एकदम तीळ आणि खायला पण खूप टेस्टी लागते तशी. तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण वाफवायला ठेवायचं. इथं पाणी उकळत ठेवलेलं आहे, तर त्याच्यावर एक जाळी ठेवली आहे. आता आपण पाण्याला उकळी आलेली त्याच्यावर प्लेट ठेवून देऊया आणि झाकण ठेवून एक 15 मिनटं चांगली वाफवून घ्यायची मस्त. मग 15 मिनटानंतर मी दाखवते. आता झालेलं आहे 15 मिनटं, बघूया आपण झाले का. तर असं एक चाकू घ्यायचा, हे बघा पूर्ण क्लीन निघतोय चाकू, म्हणजे वडी आपली झालेली. तर आता गॅस बंद करूया. आता हे झालेले आहेत वडे आपले, आता कापून घेऊया आपण. गार झालेले आहेत बघा पूर्ण. सगळ्या मस्तपैकी कापून झालेले, मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, ते खालनं पण तीळ मस्त दिसतंय. तर हे सगळे असे काढून झालेले. हे बघा, पण तळून घ्यायच्या वड्या. तेल टाकायचं, तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय पण करू शकता. याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकते मी कट करून, छान टेस्ट येते. आणि आता वड्या सोडायच्या.
आणि मस्त खरपूस भाजून घ्यायचे. आता पलटून घ्यायच्या. आता झालेले आहेत वडे, मी काढून घेते. हे बघा मंडळी, आपली वडी तयार झाली. मी कोथिंबीर वगैरे टाकून मस्तपैकी हे केलेली आणि तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. एवढं मस्त खरखरीत आहे ना, मला मी दाखवते. खुसखुशीत झालेली एकदम आपली. आवाज पण ऐकू शकता आणि तोडून पण दाखवते. इथनं आतनं सॉफ्ट आहे एकदम. तर नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.